सर्वोच्च न्यायालयाचा महत्वाचा निर्णय आता हाय पॉवर कमिटीकडे अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार दिला आहे तारा व शासन मिळून नांदणी येथील माधुरी हत्तीसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करणार असल्याचे कळत आहे नांदणी मठ प्रशासन येत्या सोमवारी हाय पॉवर कमिटीकडे ह आणण्यासाठी अधिकृत अर्ज सादर करणार आहे आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली राज्य सरकार वणतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं सात आठ एकर जमीन वण वन, वणतराच्या देखरेखीसाठी माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वणतरामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत यासाठी ही याचिका दाखल झाली होती आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय क पॉवर कमिटीनं सगळ्या प वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार वणतारा आणि मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडं अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुरी हत्येला नांद नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे